जळगाव पोलीस दलाच्या वतीने जळगावातील सरदार वल्लभभाई पटेल सभागृहात जिल्हास्तरीय शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. आगामी सण उत्सव जिल्हावासियांना शांततेत आणि आनंदात साजरे करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी केले आहे. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी नागरिकांना सण उत्सव शांततेत साजरे करण्याचे आवाहन केले. तसेच शांतता कमिटीच्या सदस्यांनी आपल्या परिसरातील घडामोडींवर लक्ष ठेवून पोलिसांना वेळेवर माहिती देत सहकार्य करावे, असेही त्यांनी सांगितले. तर पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी सोशल मीडियावरील अफवांवर विश्वास ठेवू नका, असे कोणी आक्षेपार्ह मजकूर पसरवत असल्यास तत्काळ पोलिसांना कळवा, दोषीवर कडक कारवाई केली जाईल, असे सांगितले. यावेळी उपस्थित असलेल्या शांतता कमिटीच्या बैठकीत सर्वपक्षीय पदाधिकारी तसेच सर्वधर्मीय समाजबांधव यांच्यासह विविध संघटनेचे पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
यश मिळालेलं आहे. पूर्ण जिल्ह्याचे प्रशासनाच्या तर्फे आणि त्यासोबत आपले जिल्ह्याचे सर्व नागरिकांच्या तर्फे याबद्दल अभिनंदन करायचे. पोलीस विभागाच्या काम करताना दोन तीन गोष्टी खरे उल्लेखनीय आहे आणि त्याबद्दल म्हणजे बोलताना म्हणजे प्रशासनाचे एक भाग म्हणून मला पण खूप आनंद आणि एक अभिमानचं वातावरण वाटतंय. सर्वप्रथम विषय की डिटेक्शन जो आहे ते जवळपास 100% पर्यंत गेलेलं आहे. म्हणजे गुन्हा घडला की त्या 100% त्याचे चार्जशीट होतो, त्याच्यावर म्हणजे दाखल होतो आणि त्याबद्दल एक फार मोठं काम झालं. दुसरं, रिस्पॉन्स टाइम जो आहे की तुम्ही पोलीस विभागाचे 112 नंबरवर या 100 नंबरवर फोन केला, अगदी 8 मिनिटमध्ये पोलीसच्या कोणी ना कोणी कर्मचारी, वाहन त्या घटनास्थळमध्ये, जिल्हा एवढा मोठा असताना अगदी 8 मिनिटाच्या आतमध्ये त्यापर्यंत पोहोचतात आणि या एक फार आनंदी गोष्टी. तिसरा विषय की प्रेशर असताना, म्हणजे पोलीस विभागमध्ये अगर यशस्वी होण्याची अगर कोणाला इच्छा असेल तो प्रेशर होण्याची क्षमता असणं अपेक्षित आहे. एक्सटेन्शनचे काम काय? जसं आशा वर्कर समाजामध्ये जाऊन आरोग्य यंत्रणाला एक्सटेन्शनचं काम करतात. लॉ अँड ऑर्डरची जो विभाग आहे, पोलीसमध्ये मल्टिपल विभाग असतो, परंतु लॉ अँड ऑर्डर वाला जो विभाग आहे त्या विभागांतर्गत तुम्ही त्यांच्या एक्सटेन्शनचं काम करू शकता. एक्सटेन्शनचं काम काय? तुम्ही समाजामध्ये जाऊ शकता, तुम्ही अडचणी ओळख करू शकता, ज्यावेळी वेळ पडली तर तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहू शकता, मिरवणूकच्या वेळेमध्ये तुम्ही विविध ठिकाणी उपस्थित राहू शकता. फक्त PI या SDPO आगे मागे फिरण्यासाठी नाही, परंतु ऍक्च्युली समाजामध्ये तुम्ही विविध ठिकाणी उपस्थित राहू शकता. त्याच्यानंतर लोकांना काउन्सिल करण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे, मार्गदर्शन करण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे आणि तुमच्या मार्गदर्शन ऐकून लोक कारवाई करायला तयार आहेत. हे तीन चार बाबी जागेवर करण्याची हिंमत अगर तुमच्यामध्ये आहे तर तुम्ही आदर्श शांतता समितीचे सदस्य. आणि सर्वात महत्त्वपूर्ण आणि शेवटच्या गोष्टी, तुम्हाला ज्यावेळी पर्व त्योहार नसतो, आपण म्हणतो ना की आपला अवजार तयार करावा लागतो ज्यावेळी युद्ध नसतो, त्यावेळी समाजाला घडवण्याचं काम तुम्हाला कंटिन्युअसली करण्याची गरज आहे.
अगर तुमच्या मनात अशी भूमिका अगर आहे की माझा समाज कसा असावा, हा भूमिका तुम्हाला ठरवायची असेल. तुम्ही अगर ठरवलं की माझा समाज असा असावा या असा असावा, हा प्रगतिशील असावा, अशिक्षित असावा, हे तुम्हाला ठरवायचं. परंतु हा क्षमता तुमच्यामध्ये असला पाहिजे, हा निर्णय घेण्याची क्षमता असला पाहिजे. तर ये पाच गोष्टी अगर आपण केला की स्वतःची एक ये म्हणजे इन्फ्लुएन्स, दुसरी गोष्ट हिंमत, तिसरी गोष्ट सोशल इंटेलिजन्स, चौथी गोष्ट आहे की पोलीसला एक्सटेन्शन करण्याची क्षमता आणि समाजाला घडवण्याची क्षमता. या पाच गोष्टी अगर तुमच्यामध्ये आहे तर तुम्ही आदर्श शांतता समितीचे सदस्य होऊ शकता. नाही तो फक्त एक ओळखपत्र घेऊन तुम्ही फिरणार आहे. आणि माझे वडील मला म्हणायचे आहे, ओळख म्हणजे ओळखपत्र दाखवून नाही करायचं असतो, ओळख काम करून दाखवायचं असतो. तो भरपूर अधिकारी आले आणि गेले, 3-3 वर्ष पदावर बसले आणि निरोप ज्या दिवस आपण देतो, समारोपचा दिवस काय सांगण्यासारखा नसतो. आले, डबा खायला ऑफिसला आणि घरी गेले, अशी परिस्थिती नसावं. आदरणीय पोलीस अधीक्षक साहेबांनी 3-4 बाबी म्हणजे.
शांतता कमिटी मीटिंगमध्ये जे आता काही लोकांनी सांगितलं, कोणी आग लावणारे माणसं असेल तर त्याच्यावर कारवाई करा. शांतता कमिटी मीटिंग चालू होते आणि त्याच्यामध्येच कोणतरी असंच काहीतरी बोललं आणि तिथंच काहीतरी भांडण झालं. एकाने काहीतरी बोललं, त्याच्यावरती दुसऱ्याने उत्तर दिलं, त्याच्यावरती तिसऱ्याने उत्तर दिलं. असे काही वातावरण झालेलं नाही. प्रत्येकाने जे कोणी बोललेलं आहे, सर्वांनी चांगलंच बोललेलं आहे. शांतता कशी ठेवावी त्याच्याच उद्देशाने बोललेलं आहे आणि त्याच्याबद्दल सर्व लोकांनी खूप खूप धन्यवाद व्यक्त करू इच्छितो. आता रिसेंटली ते काय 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 ठिकाणी म्हणजे आता एक गोष्टी आहे.